नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमी विस्ताराने.
भोकरमधील दिवशी बुद्रुक येथील पस्तीस वर्ष वय असलेल्या रामा लक्ष्मण पोत्रे या युवा शेतकऱ्याने एस बी I बँकेच्या शाखेसमोरील रांगेत आपला प्राण सोडल्याची घटना शनिवारी दुपारी दोन वाजता घडली. या युवकाने आपल्या शेतात सोयाबीन या पिकाची पेरणी केली होती. मात्र पावसाअभावी त्याचे पीक धोक्यात आल्याने तो प्रधानमंत्री पीक विमा भरण्याकरिता एस बी I बँकेच्या शाखेसमोर रांगेत उभा असता त्याच दरम्यान त्याला चक्कर आली. त्यानंतर त्यास उपचाराकरिता भोकर येथे हलवण्यात आले होते. मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला. या मयत शेतकऱ्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून पन्नास हजार रुपयांची रक्कम काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिली. भोकरमध्ये पीक विम्यासाठी एका युवा शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागला, तर परभणी जिल्ह्यातील सेलूमध्ये देखील शेतकऱ्यांच्या हालापेष्टा होत असल्याचे समोर आले. पीक विमा भरण्याकरिता शेतकऱ्यांच्या या हालापेष्टा पाहून शासनाने त्याचा गांभीर्याने विचार करावा आणि पीक विमा भरण्यासाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
विमा अंत विमा योजनेअंतर्गत आज आपण आलेलो आहे सेलू या ठिकाणी. आज बघत आहोत आपण परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड या ठिकाणी आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती जमलेली आहे. सकाळपासून शेतकरी या पण या ठिकाणी न नाश्ता ना जेवण करता सगळे शेतकरी या ठिकाणी तळ ठोकून आहेत रांग लावण्यासाठी. आणि या ठिकाणी सकाळ दहा वाजल्यापासून सगळ्या शेतकऱ्यांनी लाईन लावून सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा नंबर अजून सुद्धा अद्याप आलेला नाहीये. या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. आज आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या अडचणी काय काय येत आहेत.
रामभाऊ काकडे.
काकडे साहेब, तुम्हाला या ठिकाणी काय अडचणी येत आहेत?
सकाळ सहा वाजल्यापासून आम्ही बारीला आहेत, तरी आमचं पीक घेत नाही.
बर, अच्छा,
आणि ते काय म्हणतात की अं, जे सात बारा कोरा पाहिजे.
ते सरळ सरळ.
हा, स्व- सात बारा कोराच पाहिजे.
अच्छा,
हा, नसल्यास तर तुम्हाला तुमचा पीक घेणार नाही.
बर बर. तर तुम्ही आतापर्यंत एवढे सगळे सगळ्या लोकांनी आजपर्यंत विमा भरलेला आहे, तर ह्या लोकांचा तुम्ही आतापर्यंत चौकशी केली आहे की त्यांनी आतापर्यंत सातबारा कोरा दिलेला आहे?
नाही.
नाही दिलेला. म्हणजे आजपर्यंत सगळ्यांनी सातबारा कोरा दिल्याच्या नंतरच त्यांना त्या ठिकाणी परवानगी दिल्या जात आहे.
ज्या ज्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा आहे त्या शेतकऱ्याला फक्त
हा,
घ्यायला
जिल्हा मध्यवर्ती बँक ही बँक घेत आहे.
घेत
ज्या शेतकऱ्याचा बोजा आहे त्या शेतकऱ्याला त्या त्या बँकेला जा म्हणाले आणि त्या काय म्हणाले तर थकीत असल्यामुळे ते घेऊ शकत नाही असं सगळं.
बर.
त्यासाठी आणि सकाळ सकाळपासून आलो तरी सुद्धा आमचा पीक विमा घेतला जात नाही.
घेतले जात.
एक तर बोजा असल्यामुळे तुम्ही तुमचा घेतला जाणार नाही सरळ म्हणता येत. आणि आणि याला वाढ वाढ विम्याची तारीख वाढवून देण्यात यावी.
आणि हे होणार बी नाही सर. उद्याची लास्ट तारीख आहे. आम्हाला वा- तारीख वाढून पाहिजे.
तर आजपर्यंत शेतकऱ्यांनी जवळपास उद्याची शेवटची तारीख असल्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी सगळ्या लोकांनी जवळपास हजार ते दोन हजारच्या संख्येने या आपण लाईन बघत आहात आपण. सारखा थोडं थोडं साईडला त्या लाईन.
शेतकऱ्यांशी आपण सुसंवाद साधलेला आहे, तर शेतकऱ्यांना आज जाणून घेऊया की त्यांना मु- विम्याची मुदतवाढ हवी आहे का नाही. तर आपण थेट त्यांच्याशी संपर्क करूया. बोला, तुमचं नाव काय? बालासाहेब तुकाराम सरोदे. तुमचा विमा आतापर्यंत भरला गेला का? गेलता. मग आज
वापस आला, आता नाही.
वापस आला. तुम्हाला श- विम्याची मुदत किती तारखेपर्यंत हवी आहे?
पंधरा ऑगस्ट पर्यंत.
पंधरा दिवस. तर सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी पंधरा दिवस अजून सरकारने शेतकऱ्याची अ, शेतकऱ्यांसाठी विमा भरण्यासाठी तारीख उपलब्ध करून द्यावी असं परभणी जिल्ह्यामध्ये सेलू या ठिकाणच्या गावाचं रहिवाशांचं म्हणणं आहे. तर आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी पूर्ण पंधरा दिवसाची मुदतवाढ मागितलेली करून द्यावा ही अशी बस.
ही माझी कृपा आहे.
ही बँक आमचा विमा भरून घेत नाही सर. आणि हैदराबाद बँकेत पण आम्हाला काही त्रुटी काढायलेत, त्रुटीमुळं पण भरपूर अडचण येते, त्याच्यामुळं पण सर्व शेतकऱ्याचा विमा भरल्या जात नाही.
म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक शेतकऱ्याला काहीतरी त्रुटीमध्ये निघाल्यामुळं यांना मुदतवाढ हवी आहे. या संदर्भात तरी शेतकऱ्यांनी यांची कळकळीची विनंती आग्रह करून तारीख वाढवून देण्याची कृपा करून द्यावी.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.